हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोड त्यांना श्री स्वामी समर्थ. आणि पिल्लू बघा कसं माझ्या अवतीभोवती करत असतं सकाळी मस्त. सकाळचं टायमिंग आहे 7-8 वाजलेले असतील आणि आज आहे गुरुवार. गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी गुरुवारची devpooja म्हणजे guruvarchi devpooja kashi करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, किंवा रोजची devpooja पण थोडंसं म्हणजे थोडंसं तर काही नाही, पण रोजची माझी अशीच devpooja असते, थोडाफार बदल असतो. गुरुवारी थोडी वेगळी असते आणि रोजची म्हणजे थोडा फरक असतो. तर आज मी पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला की मी devpooja कशी करते आणि देव वगैरे कशाने साफ करते किंवा कशाने आपल्या स्वामी महाराजांचा अभिषेक कसा करते किंवा कसं काय त्यांची पूजा करते गुरुवारी, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करा. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. तर सगळे देव मी आधी काढून घेतले. आपल्या गंगाळमध्ये पाणी आहे त्याच्यात सगळे टाकले, म्हणजे धुवायला आपलं त्यांची आंघोळ करायला त्याच्यात ठेवले. आणि त्यानंतरनं सगळं देवघर जे आहे सगळं फटकरून घेतलं किंवा धूळ वगैरे बसलेली असती दिवसभर, सगळं पुसून उसून घेतलं, सगळं छान स्वच्छ केलं. आणि त्यानंतरनं मस्त असा फ्रेश धुतलेला कपडा मस्त तिथं अंथरला देवघरात. आणि त्याच्यानंतरनं जे आहे देव आपले खूप चिकट होऊन जातात आणि काळपटसुद्धा पडतात, काळे काळे असे वन पडतात किंवा आपण अष्टगंध वगैरे लावतो तर त्याचेसुद्धा डाग, पाण्याचे डागसुद्धा आपल्या देवांवर पडून राहतात. म्हणून त्यासाठी मी गोंदाजल वापरते. गोंदाजल थोडंसं 2-3 थेंब टाकले की मग देव खूप असे स्वच्छ निघतात. पाठीमागंसुद्धा काळे काळे डाग पडून जातात आपल्या टाकांना, ते सुद्धा स्वच्छ होऊन जातात. आणि आपली बाप्पांची मूर्ती असो किंवा आपल्या बाळकृष्णांची मूर्ती असो किंवा इतर मूर्त्या असो, त्यासुद्धा पूर्णपणे साफ होतात ह्या गोंदा जलने. आणि खूप म्हणजे काही असं करावं लागत नाही, फक्त 2-3 थेंब असे आपल्या टाकवर टाकायचे आणि असं चोळायचं. त्यांना आपण हाताने पण चोळू शकतो किंवा तुम्ही ब्रशसुद्धा स्वच्छ जो ब्रश मार्केटमधून नवीन आणलेला ब्रशसुद्धा छोटा, त्याच्याने सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्याने जे आहे लवकर निघतं सगळं आपलं डिझाईन असते आपल्या टाकांना तयार केलेली असते ती डिझाईन, त्या डिझाईनमध्ये सुद्धा घुसून बसलेली असते घाण, ती सुद्धा ब्रशने व्यवस्थितपणे निघून जाते. आणि देव असे आपले टाक खूप असे चांदी म्हणजे चांदीचे आपण नवीन करतो ना तसे चमकायला लागतात आणि पाठीमागे सुद्धा एक टाकसुद्धा दिसत नाही, खूप छान असं देव आपले दिसतात. त्यानंतर ना गणपती बाप्पा इतर ज्या आपल्या सगळ्या मूर्त्या असतात ते सुद्धा मी मस्त असं साफ करून घेते. आणि मूर्ती देव वगैरे आपले सगळे टाक मस्त स्वच्छ आणि छान आपण धुतले की ते दिसायला सुद्धा छान दिसतात देवघरात. आपण जसं रोज अंघोळ करतो स्वच्छ साबण वगैरे लावून, तसं आपण देवांना सुद्धा अंघोळ घातली पाहिजे स्वच्छ, आणि ते सुद्धा मग छान आणि सुंदर दिसतात.
तर सगळे देव मी छानपैकी मस्त साफ करून घेतले. बघू शकता तुम्ही किती चमकत आहेत. चांदीचे देव आपण नवीन करतो तसेच दिसतंय आपले टाक. त्यानंतर स्वामी महाराजांचा अभिषेक करून घेत असते. आधी पाणीने करते, म्हणजे अर्धी पाणीने, मग दूध, म्हणजे दूध पंच आपण म्हणतो पंचामृत, पंचामृतने पण करू शकतो, पण पंचामृत नाहीच अवेलेबल तर आपण दुधाने सुद्धा करू शकतो. तसं काही नाही, फक्त आपल्या मनात जे आहे ते खरी भक्ती पाहिजे देवांबद्दल. असं काही नाही की हेच पाहिजे आणि तेच पाहिजे. आपण साधी सोपी पूजा कशी पण करू शकतो. म्हणजे आपण मनापासून कशी पण पूजा केली ना तरी ते बाप्पा किंवा आपले स्वामी महाराज सगळे देवांना फक्त आपली जे मनापासून भक्ती आहे ना ती लागत असते. भावना मनात पाहिजे आपल्या देवांप्रती, दुसरं काहीही नाही. स्वामी महाराजांचे मस्त असं मी अभिषेक घालून घेतलेला आहे. पंचामृत काही नव्हतं म्हणून आपल्या साध्या दुधानेच घालून घेतलेलं आहे. अभिषेकच्या आधी दूध कधी तापवायचं नसते, हे आधी म्हणजे कोणाला कोणाला माहीत नसतं म्हणून सांगते. आपलं गार म्हणजे जे दूध असतं ताजं तेच आपण घ्यायचं असतं. त्यानंतर ना हे पाट, छोटंसं पाट मी बाप्पांसाठी आणलेलं होतं, त्याच्यावरच मी स्वामी महाराजांना मस्त आंघोळ घालून ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर ना जे आहे जे आपल्या देवाचा कपडा असतो त्याच्यानेच मी सगळं पुसून वगैरे घेत आहे. तर आज म्हणजे स्वामी महाराजांचा दिवस आहे गुरुवार. जेवढं आपल्याकडनं मग आपलं तर होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करायचा. तर म्हणजे कामाच्या याच्यात तर कोणाला एवढा टाईम भेटत नाही, पण मग जेवढं होईल तेवढं आपण इतर गोष्टींना एवढा वेळ देत असतो, इतर आपण मोबाईल बघत असतो किंवा इतर कामांना पण एवढा वेळ देत असतो, पण देवाला मात्र आपण थोडाफार वेळ द्यायला हे करतो की आमच्यापास वेळच नाही, असं नाही तसं नाही, स्वतःला आपण कारणं देत असतो. तर ती कारणं न देता थोडं एक तास तरी दिवसातून एक तास तरी आपल्या देवांसाठी काढायलाच हवा. इथं हिणा अत्तर खूप आवडायचं स्वामी महाराजांना, म्हणून ते सुद्धा मी मस्त लावून दिलेलं आहे. आणि मस्त येलो कलर आवडतो त्यांना, खूप प्रिय आहे. ती माळसुद्धा येलो कलरचीच घेतलेली आहे मी. त्यांना वस्त्रसुद्धा येलो कलरचंच घ्यायचं होतं, पण मला भेटलं नाही. बघू आता मी गेले की तेव्हा मी घेईन. त्यानंतर मस्त चंदन वगैरे लावून मस्त पूर्णपणे सुगंधित चंदन वगैरे सगळं लावून मस्त रेडी केलं आहे. आणि इथं कपडा वगैरे थोडा छोटा पडलेला आहे देवघरात, मी कट केला होता तर थोडा छोटाच झाला, तर बघू आता मी नवीन आणेल. गेले का जाणंच झालं नाही माझं म्हणजे मार्केटमध्ये, म्हणजे त्या जिथं मी हे वस्तू घेते तिथं जाणं झालं नाही, तर मी गेले का तेव्हा आणल. आणि त्यानंतरनं जे आहे देव सगळे मांडून दिले देवघरात. देवघर थोडं छोटं पडते कारण देव जे आहे टाक वगैरे हे थोडे म्हणजे आपल्या मूर्त्या वगैरे असं त्यांना जागा पुरत नाही, देवघर छोटं झालं आहे. तर बघू, देवघर करायचं आहे मोठं, पण आमचं बाळ खूप आता आगाऊ झालं आहे. तो त्याला जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत देवघर बनवायचा विचार थोडा मागच ठेवला आहे, कारण तो देवघर खाली बनवायचा आहे आणि तो अजिबात राहून देणार नाही, सगळं विस्कटून टाकल. आणि हे धूप जे आहे ना ते मोठे मोठे जे पीस भेटतात कट करून, म्हणजे कट केलेले पीस ते त्यांनी पॅक केलेले असतात, ते खूप मोठे मोठे असतात. म्हणून मी असे आपल्या कैचीने कट करून घेत असते एक एक, म्हणजे एक एक आपल्याला लगेच लावायला छोटे छोटे कट करून एकचदा मी ठेवून देत असते. आणि धूप वगैरे मस्त लावून दिलेली आहे. आणि धूप लावल्यानंतरनं आणि आपलं दिवा लावल्यानंतरनं खरंच खूप छान वाटतं, घरात खूप पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. आणि त्यानंतरनं सगळ्या आपल्या देवांना अष्टगण वगैरे लावून दिलेला आहे. आणि मी काय करते, फक्त आपले खंडोबा महाराज किंवा भैरोबा महाराज, आपले बाळकृष्ण आणि गणपती बाप्पा यांना मी अष्टगण लावते. आणि आपले स्त्री देवता आहे जे आपली कुलदेवता असते, आपलं अन्नपूर्णा देवी, आपले गाय माता, त्यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू लावत असते. कारण स्त्री देवतांना हळदी कुंकूच लावावा लागतो, त्यांना अष्टगण लावलेलं म्हणजे लावत नाही, म्हणून मग मी ते अष्टगण न लावता हळदी कुंकू वाहत असते. त्यानंतरनं जेवढी फुलं सापडली झाडाला तेवढी मी मस्त अशी वाहून देते देवांना. खरंच खूप छान वाटतं, खरंच घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. खरंच devpooja केल्यानंतर ना दिवसभर एक असं आपल्यालासुद्धा एक छान फील येतं की बाबा आज devpooja वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं असलं की घरात दिवसभर असं positive vibs असतात. त्यानंतरनं जे अवतीभोवती जागा असते ती सगळी मी साफ करून घेते. कुठं पाण्याचे थेंब पडलेले असतात किंवा दिवसभर धूळ वगैरे झालेली असते, म्हणून जे पाट आहे मी त्याच्यावर ग्रंथ नाही, स्वामी चरित्र व नित्यसेवाचं पुस्तक ठेवत असते. ते सुद्धा पाट मी सगळं स्वच्छ करून घेते, खालची जागा पण स्वच्छ करून घेते. आणि छोटंसं मी सगळ्या वस्तू ठेवायला बॉक्स होतं एक कशाचं तरी, ते मी बॉक्स केलेलं आहे, कारण देवघर छोटं असल्यामुळं स्टोरेज नाही आहे त्याला, म्हणून मग कुठं ठेवायच्या वस्तू हा प्रश्न पडतो, म्हणून मग तिथं मी ठेवले एक बॉक्समध्ये, तिथंसुद्धा खूप छान मॅनेज होऊन जातात. तर आपल्यावर आहे आपण कसं मॅनेज करतो, कसं काय करतो, सगळं होतं, आपल्याला करता आलं पाहिजे. त्यानंतरनं जे आहे मी आरती करून घेते, स्वामी महाराजांची, गणपती बाप्पांची, देवांची आरती वगैरे करून घेते छानपैकी. त्यानंतरनं मग मला वाचायचे असतात आपले स्वामी चरित्र अध्याय, 3 अध्याय वाचत असते. गुरुवारी तर मी वाचतच असते, किती पण मला वेळ झाला किंवा वेळ नसला किंवा काही झालं तरी मी एक माळ का होईना आणि 3 अध्याय वाचतच असते.
एवढा वेळ आपण देऊच शकतो खरंच. वेळ तर भेटत नाही, पण आपल्याला वेळ काढावा लागतो आणि काढलाच पाहिजे. त्यानंतर ना एक माळ मस्त जप करून घेते, श्री स्वामी समर्थ महाराज असं एक माळ मी जपत असते छानपैकी. 11 नाही जमत, पण एक तरी छान मन लावून जपत असते. त्यानंतरनं माळ जपल्यानंतरनं असं मी पुस्तकातच माळ ठेवून देते, कारण कसं मग ठेवायला दुसरीकडं जागा पण नाही, माळ इकडं तिकडं पडत नाही. मस्त पुस्तकात छानपैकी ठेवून देते आणि नमस्कार करून घेते, पाया पडून घेते, नाक वगैरे रगडून असं मुजरा करून. आणि त्यानंतरनं ग्रंथ चालू ग्रंथ आपलं अध्याय वाचायला सुरुवात करते. 3 अध्याय वाचत असते मी रोज, पण 3 अध्याय म्हणजे मला एखाद दिवशी नाही जमलं तर नाही वाचत, पण माळ दररोज मी जपत असते आणि अध्यायसुद्धा वाचत असते. टाईम भेटला तसा मी वाचत असते. 3-3 अध्याय, लहान अध्याय आहे, एवढा वेळ लागत नाही, 15 मिनटं लागतात. त्यानंतरनं अध्याय वगैरे वाचून मी पाया पडून घेते मुजरा करून. अशी असते माझी गुरुवारची devpooja. तरी मी शॉर्टकटमध्येच दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि मग बोर होतं बघायला, त्यामुळं थोडं थोडंच असं शूट केलेलं आहे. 1 तास जातो पूर्ण devpooja करायला मला देवाची. तर छानपैकी आता सगळ्या देवांना मी माळा घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घालून दिल्या मस्त मोतीच्या माळा. आणि खूप छान असं खरंच पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं घरात खरंच devpooja केल्यानंतरनं, आणि देवांचा आपल्या कुटुंबावर आशीर्वादसुद्धा बनून राहतो. तर चला, अशी आहे आजची माझी गुरुवारची पूजा. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय.